नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पर्यावरणाचे संतुलन पाठ क्रमांक चार या पाठाचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये पर्यावरण म्हणजे काय, तसेच अन्न साखळ्या, त्याचबरोबर पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी काय करायला पाहिजे याविषयी माहिती पाहिली. तसेच पृथ्वीतलावर असंख्य प्रकारचे सजीव राहतात, काही सजीव आणि निर्जीव यांचा कसा संबंध येतो ते देखील आपण पाहिलं. आणि वेगवेगळ्या प्रदेशात प्राणी, वनस्पती आणि सूक्ष्मजीव हे वेगवेगळे आढळतात. त्याचबरोबर पर्यावरणातील जलचक्रे, वातावरणातील विविध वायुचक्रे आणि अन्नसाखळ्या यामुळे पर्यावरणाचे संतुलन टिकून राहते आणि त्यांचा एकमेकाशी संबंध असतो हे आपण समजून घेतलं. तर आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवण्यासाठी पुढील प्रकारचे उपाय करू शकतो. एक, धान्याला ऊन लावावे. कडक उन्हामुळे धान्यातील अळ्या, कीटक जगू शकत नाहीत. दोन, धान्य ठेवायच्या डब्यात कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुलिंबाच्या वासाने कीटक धान्यात राहू शकत नाहीत. त्यानंतर वालासारखे धान्य साठवताना त्याला मातीचा लेप लावतात. मातीमुळे टोके टोक्यासारखे कीटक धान्याला भुके पाडू शकत नाहीत. चार, धान्य साठवण्याची जागा कोरडी असावी, तेथे हवा खेळती असावी, म्हणजे धान्यात कीड होण्याचा संभव राहत नाही. धान्यामध्ये हिंग कापडात बांधून त्यात ठेवावे, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. अशा प्रकारचे आपण उपाय करून धान्य आपण चांगले ठेवू शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर आपण अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. पहा, या ठिकाणी आपल्याला अन्न साखळी तयार करा असा प्रश्न दिलेला आहे आणि आपल्याला काही नावं दिलेली आहेत, बेडूक, घार, अळी, साप आणि गवत. आता आपल्याला याची अन्न साखळी तयार करायची आहे. पहा, अन्न साखळी जर तयार करायची असेल तर ते आपण अशा प्रकारे करू शकतो. पहा, सूर्यप्रकाशामुळे साधारणपणे गवत उगवत असतं. वनस्पतींना सूर्यप्रकाशाची गरज असते, म्हणजे गवत असणं. त्या गवतावर अनेक अळ्या जगत असतात, है ना. मग अळी येणार, त्या अळ्यांना कोण खात असतो? बेडूक खात असतो. मग बेडूक येईल आणि बेडकाला कोण खातो? साप. म्हणजे नंतर साप येईल आणि शेवटी सापाला कोण खात असतं? घार. म्हणजे शेवटी घार येईल. म्हणजे आपली अन्न साखळी तयार होणार आहे गवत, अळी, बेडूक, साप आणि घार. अशा प्रकारे आपण ही अन्न साखळी तयार करायची आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, पहा, अन्न साखळी म्हणजे काय आणि उदाहरण लिहा. पहा, आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्पराशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला आपण अन्न साखळी म्हणतो. आता आपल्याला याचं उदाहरण लिहायचं आहे. आपण उदाहरण लिहूया. पहा, सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने वनस्पती अन्न बनवतात आणि अशा वनस्पतीचे पाने कोण खातात? अळ्या खातात. त्यावर नाकतोडे अळ्यांना खात असतात, नाकतोडा. आणि नाकतोड्यांना कोण खातात? चिमण्या खातात. म्हणजे ही एक आपली अन्न साखळी तयार होईल. जसे की सूर्यप्रकाश वनस्प आहे ना, वनस्पती येईल कुठली, त्यानंतर अळ्या येतील आणि नाकतोडा आणि त्यानंतर चिमण्या. अशा प्रकारे आपली अन्न साखळी तयार होणार आहे. याशिवाय आपण आणखी एक उदाहरण पाहूया पहा अन्न साखळीचं. जसं की आपल्या पुस्तकातच दिलेलं आहे, गवत, गवताला अळी, त्यानंतर बेडूक, साप आणि घार, हे देखील अन्न साखळीचं उदाहरण आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? पहा, आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्नसाखळी व अन्नजाळे असतात. यामुळे सजीवात परस्पर देवाणघेवाण चालू असते. त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन चक्र अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यात परस्पर देवाणघेवाण होत असते. विघटक सूक्ष्मजीव जमिनीचे पोषणमूल्य वाढवत असतात आणि पर्यावरणातील हे सर्व चक्रे अखंडपणे चालू असतात आणि त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीत कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, वनस्पतीच्या वाढीसाठी मातीमध्ये पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतावाटे वनस्पतींना मिळतात. प्राणी व वनस्पतीचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र अशापासून सूक्ष्मजीव विघटन प्रक्रियेने पोषक पदार्थ तयार करतात आणि हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पती जोमाने वाढतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. पहा, चूक की बरोबर लिहा. या ठिकाणी आपल्याला तीन वाक्य दिलेले आहेत, ते आता आपल्याला चूक की बरोबर ते ठरवायचं आहे. पहा, एक, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो, तर हे विधान बरोबर आहे. आपण याचं उत्तर बरोबर असं लिहायचं आहे. त्यानंतर दोन, जैवविविधता जपणे आवश्यक आहे, हे देखील बरोबर आहे. आपण याचं उत्तर बरोबर असं लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे ई, नाकतोडा पक्ष्यांना खातो, हे चुकीचं आहे कारण पक्षी नाकतोड्याला खातात. याचं उत्तर आपण चूक लिहायचं आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक पाच चूक की बरोबर ते लिहा हा देखील पूर्ण झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पर्यावरणाचे संतुलन हा पाठाचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. त्याशिवाय या पाठाच्या खाली आपल्याला काही उपक्रम दिला आहे. पहा, उपक्रम आहे आपल्या अवतीभोवती आढळणाऱ्या पक्ष्यांची माहिती मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे पक्षी आढळतात. पक्ष्यांचे विविध प्रकार असतात, त्यांचे राहण्याच्या पद्धती देखील वेगवेगळ्या असतात. तर आपण आपल्या मित्रांच्या, शिक्षकांच्या किंवा इंटरनेटच्या माध्यमातून या सर्व पक्ष्यांची माहिती मिळवायची आहे आणि ती आपल्या वहीमध्ये लिहायची आहे. त्याचबरोबर शक्य झालं तर पक्ष्यांची चित्र देखील आपण इंटरनेटच्या माध्यमातून मिळवून ते चिक चिकट वहीत चिटकवायचे आहेत. त्याचबरोबर दुसरं आहे पर्यावरण संतुलनावर आधारित घोषवाक्य तयार करा. आता आपण वेगवेगळे वेगवेगळे घोषवाक्य बोलत असतो, तसं पर्यावरण चांगलं राहण्यासाठी, संतुलन राहण्यासाठी कोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे यावर आधारित आपल्याला काही घोषवाक्य तयार करायचे आहेत आणि ते देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण पाठ क्रमांक चार पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला, तसेच या पाठाखालील उपक्रम देखील समजून घेतला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना या पाठाचा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.